Shri Swami Samarth. देवाचे स्मरण केले पाहिजे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच हा संदेश संपूर्ण ऐका. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून ठेवण्यासाठी तयार व्हा. देव तुम्हाला मान, सन्मान आणि मोठी पदवी देऊ इच्छितात. जर ती तुम्ही स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून या संदेशाला एक लाईक करा. स्वतःच्या यशदायी जीवनासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. जिथून तुम्ही सुरुवात केली आहे तिथेच मोठे यश मिळणार आहे. घाबरून जाऊ नका. देवाची साथ निरंतर तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आहे. देव कधीही तुम्हाला अंधारात ठेवणार नाही आणि तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येऊ लागतील. देव म्हणतात, कशाचीही काळजी करू नकोस, कारण तुझी काळजी घेणारा तुझा देव परमात्मा तुझ्या सोबत आहे. कधीही उशीर झाला आहे असे मानून जाऊ नका, कारण कधीही उशीर होत नाही, तर देव योग्य वेळेवर दरवाजे खोलतो आणि तुमच्या नशिबाचे दरवाजे आताच खुलत आहेत. अगदी या क्षणाला तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार. जर हा संदेश, हा परमेश्वरी संदेश तुम्ही स्वीकार करत असाल तर होय, मला स्वीकार आहे असे टाईप करा. देवाला सांगा की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, विश्वास आणि आशा आहे देवा, कारण मला माहीत आहे की तू माझ्यासाठी हे सर्व काही बदलणार आहे. परमेश्वरा, माझ्यावर केलेल्या उपकाराबद्दल धन्यवाद. कृपया मला धार्मिक शहाणपण आणि कर्जमुक्त बाहेर पडण्याचे स्वातंत्र्य द्या. हे भगवान, हे परमेश्वरा, मला या क्षणी मार्ग दिसत नाही तर तो तुम्ही दाखवा. जर माझ्या कर्जातून मला बाहेर पडण्याचे मार्ग तुम्ही दाखवलेत तर तुमचे अनंत उपकार माझ्यावर असतील, कारण माझे ओझे तुम्ही कमी कराल. देवा, मला मार्ग दिसू द्या आणि त्यातून माझे सर्व काही कर्ज फेटू द्या. जर ही प्रार्थना तुम्ही देवाला केली तर भगवंत नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील. तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतील, चमत्कार घडतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू या क्षणाला हा संपूर्ण संदेश ऐकून घे. तू एका मोठ्या गुंत्यातून बाहेर पडत आहेस, कारण तुझ्यासाठी मी मार्ग तयार करत आहे. माझे मार्ग अगदी भिन्न आहे. कधीकधी तुमच्या समजण्याच्या ते फार पलीकडे असते. कधीकधी तुम्ही ज्या अपेक्षा ठेवता त्या पूर्ण होताना दिसून येत नाही, म्हणून तुम्ही स्वतःला कठीण काळात आहे असे मानता, पण तसे काही होणार नाही. तुम्ही अगदी काही क्षणात देखील त्या कठीण काळातून बाहेर पडू शकता. देवाचे आशीर्वाद, चमत्कार घडतील, कारण देव तुमच्यावर सर्व काही आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत.
मनातली भीती संपून जाईल आणि तुमच्यासाठी मार्ग दिसू लागतील. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर पवित्र मनाने ऐकत राहा, कारण देवाची ऊर्जा तुम्हाला प्राप्त होत आहे. स्वामींचे संदेश जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तुमच्या मनातली भीती नाहीशी केली जाते, तुमच्यासाठी मार्ग सापडू लागतात. तेव्हा निरंतर जेव्हा तुम्हाला संदेश ऐकायला वेळ असेल तेव्हा तेव्हा नक्की ते संदेश ऐका, कारण तुमच्या मनावरील ताण, तणाव आणि संघर्ष कमी होण्यासाठी देवाचे आशीर्वाद घेऊन आलेले संदेश तुमच्यासाठी खूप काही मौल्यवान ठरू शकतात, महत्त्वाचे ठरू शकतात. देव म्हणतात, बाळा, शेवटपर्यंत हे ऐक, तुमच्या घरावरील ते संकटही टाळलं जाईल. तुमच्या कार्यात ती योग्य मदत तुम्हाला मिळेल, कारण देव तुमच्यापर्यंत आले आहे. तुम्ही तुमच्या यशाचा दरवाजा खोलत आहात, कारण तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे. तुमच्यासाठी अशा संधी चालून येतील ज्या संधींमुळे तुम्ही तुमच्या जीवनाचा स्तर उंचावू शकाल. जर तुम्ही देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. देव तुमच्या सर्व काही गरजा जाणतात. देवाकडे प्रार्थना केल्यास देव त्याचे उत्तरही तुमच्यासाठी आशीर्वादासह आणि तुमच्या संकटांना निवारण करून तुमच्यापर्यंत ते चमत्कारही देतात. जर तुम्ही ते स्वीकार केले तर चमत्कार घडतील. तेव्हा देवाचे आशीर्वाद येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. देवाचे नाम श्री स्वामी समर्थ जप करत राहा, कारण त्या जपात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. देवाचे ब्रह्मांडातील दिव्य शक्ती जर जाणून घ्यायची आहे तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि नाम जपाकडे आपला मन वळवा. जितका तुम्ही नाम जप कराल तितकेच तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. संकटे संपतील आणि तुम्हाला मार्ग दिसू लागतील. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखाचे आनंदाचे मार्ग देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.